इतके दिवस खड्ड्यांचे रस्ते kolhapukar सहन करतायत, कुठलं आंदोलन होत नाही, काहीही होत नाही.
नाही, त्याच्यामध्ये आता बघा, आता कोल्हापूरच्या रस्त्यांच्या संदर्भातलाच नव्हे, गटरींचा प्रश्न आहे.
हं. हो.
रस्ते का खराब होतात? तर त्याला तुम्ही साईड गटर दिलेलं नाही, सांडपाण्याचे.
सांडपाणी आणि बाकी सगळ्या हो, पाण्याचं.
सांडपाण्याचे जे प्रोजेक्ट सुरू आहेत, जो दुधाळीवरती आहे, जयंती नाल्यावरचा आहे, हे प्रोजेक्ट अजूनही कार्यान्वित होत नाही आहेत, ते अनेक वर्ष पडलेले आहेत.
हं.
सरस्वती टॉकीजवळ असणारं जे बहुमजली पार्किंग इमारत आहे ती अजूनही पूर्णत्वास आलेली नाही आहे.
हं, हं.
लोक लोक आता फसण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. म्हणूनच मी नेहमी विचारते की हे एकशे आठ कोटी रस्त्यांसाठी आलेली, माननीय कृष्णराव महाडिक यांनी आणलेले पंचवीस कोटी, असे हे एकशे तेहतीस कोटी किमान महानगरपालिकेच्या प्रशासनानं, त्यांना तर तुम्ही पगार ते आमचा घेत, त्यांना काय एकशे आठ कोटीमधून पगार जात नाही आहे.
बरोबर.
त्यांनी ज्या आज जसं जाहीर केलं त्यांनी की आमच्याकडे कमानीची कोणती योजना नाही आहे आणि आम आमची मान्यता अजून मिळालेली नाही, जो काही व्हिडिओ फिरतोय तो चुकीचा आहे. हीच भूमिका जर त्यांनी मांडली तर रस्त्यावरती लोक येणार आणि कुणाला शिव्या देणार? मग ज्या लोकप्रतिनिधींनी हे केलंय त्यांच्या दारात जातील ना. अजूनही काय वाटते लोकांना की ह्या एक ते जसं मारुती कांबळेचं काय झालं सामनामध्ये विचारला प्रश्न, तसं आत्ता आहे की ह्या एकशे तेहतीस कोटीचं झालं काय?
हं.